बरं कसा तुम्ही घ्यायच्या हातात నామల చాళుతి తీరైంది ఆయనేల బయటూరు వరణ వలవాలి పైకొ తీరై బయటూరు కొర్నితు సంతం ఆడంకురు నిసాలుగా సార్తియే లగితి कौन कहता है अर्थ आज कोई परिचय आए ना

पाऊस झालेला आहे जिल्ह्यातला भोकरदन जाफराबाद अंबड या तालुक्यात पावसानं रात्री जोरदार हजेरी लावली आहे गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात दहा मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये मक्याचं मोठं नुकसान झालंय өөх <laughs> Arey arey arey, chúng ta sẽ đi chơi, lấy nước sạch làng hay? Ta cũng

मी काय जातो या कोण म्हणाया आलाय मोठा जागीरदार तिथं घरात खायला तर नाही आणि म्हणतोय गोष्ट जी तू वाढ दिसायला बिहार पोरानं पटापटा झोपा बर कशा पाहिजे ना नाही उद्या उठून भलत सलत काय मागितलं म्हणजे काय हाल चालू ह्या ठाव आहे ना इथं दोन या इथं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे करू मी बघेन काय

मानसा जीको तुंहिंजी ताई

तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ते पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत पावसाला जवा बोलवलं तर वाईट टिपूस देखील नाही गाळाले आणि जवा बोलिवलं नाही दवा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला म्या तरी काय करू माझे बाई म्या मित्रा नाही गे पर आपल्या मुला बाळांची माझ्या म्हाताऱ्याची तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची बुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही माझ्या पावलाच्या जा आवाजानं माझी लाडकी जनावर उभा राहून आभरायला घायची का तर आपल्या धण्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून तर मला रिकामा बघता जनावर घमकुमार बसायची अगदी माझ्या मुख्य जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटत या माझ्या पोराला सांग साध्यातला साधा शिपाई शेतकरी नको कारण साध्या शिपायाने जरी संप केला जरी किन थे थे। से से तरी त्याचा पगार हजारानं वाढतो या खाल्ला पैक मिळवत आणि आम्ही आमच्या कष्टाच कामाच पैको मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत माझ्या मातारी म्हाताऱ्याला सांभाळ रागीत आहे पण लय माया ला माझ्या जनावरांना रुसायला नको लावस माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस लय झालं तर सोडून दे पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस आणि माझ्या लाडक्या पोरीला सापा तिला माझा एक गोड मुका दे पोरीला लय काम लावू नको माझे भये सात जन्माच फेर घेतलं होत पर अर्ध्यात सोडून जातो या मला माफ कर आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्या